नमस्कार.
हरण्या देवाबाई पळाला आहे ना?
होय.
मायणीत आणि फायनलचा मानकरी ठरला. काय सांगाल हरण्याबद्दल? हरण्या पेडगावचा हिंदकेसरी, आज स्पीड लावलं, काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
आज त्यानं सेमी फायनलला चांगलं स्पीड लावलं बघा.
हा.
फायनलला जरा गाडी आपल्याकडे लेट सुटली, पण मानकरी ठरला.
हा, चांगली पाहिली गाडी आहे का नाही?
चांगली पळाली, चांगली पळाली.
देवाबाईवर पळाला ना?
हा, देवाबाई पळाली.
कसं कसं नियोजन झालं होतं काय?
चांगलं नियोजन झालं होतं.
हा, देवाबाई पण बैल चांगलाच आहे ना चर्चेत.
होय, चांगला चांगला चांगला.
काय सांगाल हरण्याबद्दल? इथनं पुढे कशी नियोजन राहतील? आता पुसेगावचा अड्डा आलाय.
पुसेगावच्या मैदानाला त्याचं नियोजन एक नंबरच करणार.
हा.
पण परत आता बघू, आता 10 दिवसानंतरच बैल पळेल.
हा, हे आपलं पहिल्यापासूनच आहे ना 10-10 दिवसानं.
होय, हो, 10-10 दिवस.
मग काय सांगाल आता तरी कशी इथनं पुढे नियोजन? शेट काय म्हणले बोला झाले?
इथनं पुढचं नियोजन चांगलंच राहील हरण्याचं.
हा, आतापर्यंत चांगलंच होतं, चांगलंच राहील.
होय, चांगलंच होत.
तुम्ही जी काढता बैल आपलं ते गुलालासाठीच विषय असतं सगळं आहे का नाही?
होय होय होय.
मला वाटतं जेव्हा काढलं तेव्हा गुलाल व्हायचं ना एखादंच आपल्याकडनंच काय झालं तर.
मध्ये जरा वासरू आजारी होतो, एक दीड महिना वासरू म्हणजे गॅस्ट्रो झाला होता त्याला, त्यामुळे वासराची जरा तब्येत एक दीड महिना वासरू बांधूनच होत.
काय झालं होतं नेमकं? हा हा, अरे वा. मग आजारातनं उठून आज पहिलं मैदान आहे.
त्याच्यानंतर हा आजारातनं उठून हे दुसरं मैदान आहे. त्या दिवशी बच्चे सावर्ड्याला पळालो, तिथं गट काढला, सीमेला गाडी कडन आली, मार खाल्ला गाडीनं.
दुसरं म्हणजे पहिलंच म्हणते ना तसं आहे ना, म्हणजे आजारातून उठून आज गुलालाचा मानकरी झाला आपला हरण्या.
आज हा हा आजारात. होय.
कसं आता इथनं म्हणजे एवढं मानलं पाहिजे का एवढं आजारातून उठून बैल पळते, म्हणजे तुमची पण मेहनत तेवढं, तुमचं कसं लक्ष होतं त्या काळात बैलाकडे?
हम्म. बैलापासून उठतच नव्हतो महिनाभर, काय सांगायचं तुम्हाला.
होय का?
हम्म.
ती केल्याशिवाय नाही बैलगाडी क्षेत्र आहे का नाही?
बैला सेवा केल्याशिवाय बैल
शेट काय म्हणलं आता गुलाल झाले फक्त?
काय शेटने फोनच आज केलेला नाही.
अजून नाही,
आज गाडी फायनलला राहिल्यावर फोन करत नाही,
बस त्यातच मन भरतं.
काय विचारत शकत नाही.
होय का? त्यातच मन भरतं का शेटचं?
होय होय.
बस म्हणते का? चालतं, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
चालेल, शिमेला पण चांगली पळाली गाडी.
फायनलचा मानकरी झालाय आता आहे का नाही? आता कळेल फायनलला पळल्यावर कळेल काय आहे काय नाही, किती कसं आहे.
फायनलचा मानकरी झालाय. होय,
कुठला तास आली फायनल याला?
6 नंबर तास व्हायला.
6 नंबर म्हणजे एक नंबर झाला आहे ना नियोजन सगळं.
हम्म.
आणि 6 नंबर लकी आहे ना आपल्या बैलाला?
6 नंबर लके आहे.
काय सांगा त्याच्याबद्दल?
पेडगावला बसून 6 नंबरला गाडी राहिली की गटाला 6ला निघाली की गाडी राहतेच फायनल.
होय, कसं कसं नियोजन झालं होतं काय?
नियोजन झालं होतं मागल्या 5-7 दिवसातच झालं होतं देवाबाईचं आपलं.
हम्म हम्म.
पळ्या म्हणलं
आता लक्ष सगळं पुसेगावचं मोठं मानाचं हिंदकेसरी मैदान तिकडे असेलच लक्ष.
पळणार की,
कसं कसं नियोजन राहील काय
मोठं नियोजन राहील.
पुसेगावचं ना?
हम्म.
त्यासाठीच तयारी. आता देवाभाऊ देवाभाई म्हणजे संभाजीनगरचं आहे का नाही?
हम्म.
कसं कसं नियोजन, किती दिवस, कधीपासून नियोजन झालं होतं काय त्याचं?
सांडू मिस्त्रींचा देवाबाई. 10-12 दिवस झालं.
माहिती होतं गाडी पळायची त्याच्या आधी?
नाही, ह्याच्या अगोदर नव्हती पळाली.
हा, फर्स्ट टाइमच. काय म्हणलं ड्रायव्हर, कशी पाहिजे काय?
ड्रायव्हरचनी आपलं आखो ड्रायव्हर बसणार होते, पण ते देवावाले म्हणले आमचा ड्रायव्हर बसणार आहे.
हा, ऑप्शनचं. हा हा
म्हणजे जावेदला विचारलं बाबा गाडी, तर म्हणलं मी हरण्या पळवलो आहे तिकडं असताना 2-3 वेळा.
हा
मग म्हणलं चालते हान मग तू.
हा हा हा,
चांगली पळवली जावेदनं पण गाडी चांगली पळवली.
सगळं मिळून आलं आहे का नाही?
आज सगळं मिळून
स्पीडला चांगलं लागलं.
होय, सेमीबद्दल काय सांगाल, कशी पाहिजे काय गाडी सेमीला?
सेमीला जेवढं गटाला आम्ही कसं केलं होतं, पहिल्यांदाच एका जोट्यात दोघं.
हा, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच मग झालं, ड्रायव्हर म्हणजे पहिला गटाला जरा हरण्या जरा हे झालं, पण सेमीला जेवढं स्पीड हरण्याला लावलं, जेवढं पेडगावला पळत होतं त्याच्या डबल स्पीड आज.
होय, म्हणजे फायनल काय सांगायचं नाही.
सांगायचं नाही.
फायनल अजून स्पीड लागणार गाडीला.
अजून लागणार गाडी.
देवा पण चर्चेतला बैल आहे की नाही?
तर तर
कसं कसं नियोजन सगळं घडवून आणले, कोण काय नियोजनाचं कोणी काय?
त्या अमोल शेटनंच घडवून आणलं, ओडिसातनंच शेट आहे आपलं.
माहिती आहे. हा, ते काय म्हणले?
त्यांनी तो पायरा केला. ते आपल्या छकड्यामुळे त्यांचा सांडू मिस्त्रींचा चकडा आपण घेतला ना, त्यातनं ते सांगड जुळून पायऱ्याचं नियोजन झालं.
अरे वा, छकड्यातनं रूपांतर पायऱ्यात झाले आणि पायऱ्यातनं आज मानकरी झाला आहे ना गुलाबाचं मायणीचं.
मानकरी झाला.
कशी पण तिन्ही फेर गाडी गटाराच म्हणले काहीतरी करते गाड्याचं, सेमीत कळलं काहीतरी करते.
नाही, गटाला आपण काय म्हटलं नाही, पण सगळं पब्लिक म्हणलं आज गटाला ही गाडी राहणार. चांगला गॅस लागला होता गाडीला.
म्हणजे गटाराच कळतं आहे की नाही? आता तुमचं बी लक्ष, तुम्ही मागच्या मुला म्हटलं पण मोठ्या मोठ्या मैदानाकडे लक्ष असतं तुमचं आहे ना?
होय.
खेळायचं तर मोठं म्हणताय ना तुम्ही पहिल्यापासून. कसं कसं असतं नियोजन तरी अंदाजे?
मोठं मैदान खेळायचं म्हणजे बैलाची पावरच आहे हो आपल्या. मोठं मैदान खेळायचं.
तुम्ही पण म्हटलं तर तुम्हाला पण आवड आहे ना मोठ्या मैदानात?
मग काय.
हा. काय सांगाल आता कसं काहीतरी?
काय नाही, एकच अपेक्षा आता त्यानं फक्त पुसेगावचं मैदान गाजवावं एवढीच
आता आणल्या आणल्या आपल्याकडे पेडगाव झालं होतं आहे की नाही?
आणल्या आणल्या पेडगाव झालं पहिल्यांदा.
वर्ष बी नसतं झालं बैलाला आपल्याकडे.
नाही अजून आपल्याला गाडी येऊन वर्ष नाही झालं. आणल्या आणल्या आपण अमरापूर खेळलो, अमरापूरला राहिलो, 2 नंबर केला होता. आणि परत एक 7-8 दिवसाच्या गॅपनं आपलं पेडगावचं मैदान झालं होतं.
हा, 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 हा.
तेव्हा आपण 6 नंबर केला होता तिथे पेडगावला.
चालतंय, चला बघूया आता.
हम्म.